हे बघा फ्रेंड, मी शिवजीचा व्हिडिओ काढायसाठी मस्त जटा वगैरे केले आहे आणि भस्म लावलेला आहे, वर टिळा लावलेला आहे. ही माझ्यापाशी रुद्राक्षाची माळ नव्हती, ही माळ घातलेली आहे. आणि कसं दिसत आहे, छान दिसत आहे ना? चला सगळ्यांना भेटवते मी. आले, काय झालं पिलू? पिलू काय झालं? काय झालं? हा
बाहेर छत्री तेव्हा नाही लागली.
हा काय झालं? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. दिदू, दिदू पडली होती. कुठं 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 नेऊन देऊ?
बाहेर.
बाहेर नाही बाबा, छत्री घेऊन देते नको. हो ये टकलूजी व्हिडिओ काढू ना. ए बघा दिदूच्या गालावर, दिदूच्या गालावर बघा काय झालं. हा मी पप्पी घेतली तर लिपस्टिक लागला दिदूच्या गालाला. दिदू पा किती छान लढत आहे. हे समूह झाडत आहे इथं. अरे अरे ते सतीश भाऊ तिकडे आहे. अरे बापरे, थांब ना दिदू, खाली उतर मग याच्यावाल्या, खाली उतर, खाली उतर ग, खाली उतर ग पिल्लू. जमलं? भया कुठं गेला? भया कुठं गेला? हा म्हणून जातो म्हणते, जाऊ दे तिले, जाऊ दे मग.
छत्री घेऊन जातो म्हणते.
आता काय करतो मग? ते गेल्यावर राहते का?
आईने ते येऊ नको म्हणते तिच्यासोबत, आईसोबत.
आई कुठं गेली?
बाहेर.
ए आई, तू तिथंच गेली आणि हे राहते का मग आता? छत्री ठेवून दे पिल्लू, छत्री घेऊन नको म्हणते.
तिथे लेकर घेते म्हणते मग.
अटकली तू, अटकली, अटकली, थांब.
घ्या रे लेकरं, हिच्यापाशी छत्री घ्या.
ये ये, पोरगही नाही राहत, पोरगी नाही राहत, चल जा. काय रे बम बम भोले, हे काय मस्त जमलं ना.
ए सोनताई,
बम बम भोले दिसत आहे ना, बम बम भोले.
सोनताई.
हे लाव रे, याच्यात लाव तुम्ही, लाव. ये पाय लागून घेऊन घ्या. चला घ्या, चला पाय लागत आहे.
भोले बाबा,
सुखी रो पुत्री, सुखी रो, सुखी रो.
हमारी बहुत बड़ी इच्छा है.
चाल रे, तू पण लागून घे. चला आशीर्वाद घ्या, घ्या आशीर्वाद. चला सुखी राहा, सुखी राहा. दक्षिणा द्या, दक्षिणा द्या. चला दक्षिणा द्या,
बघा
हो या
दक्षिणा द्या, दक्षिणा,
भोलेनाथ आता दक्षिणा मागत आहे.
भेटते वहिनी, या आशीर्वाद भेटते ना.
दक्षिणा द्या. महाराज आलेले आहे, दक्षिणा घेऊन घ्या पुत्री, सगळं चांगलं हो. चला या.
ओ वाली पुत्री महादेव के पीछे लग.
काही कर, चल घे पटकन, घे पटकन, टाइमपास नको करू माझ्या. हे वायता गंगेत हात धुवून धुवून राहिले लोक.
डेजर वाले बाबा, डेजर वाले बाबा, मेरी मदद करो.
क्या हुआ पुत्र?
2 महीने से मेरे पैर में चोट लगे, अभी तक ठीक नहीं हुआ है डेजर बाबा.
जरूर तूने अपनी बीबी से मार खाई होगी.
<laughs> नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है डेजर वाले बाबा. मेरी बीवी नहीं, शादी नहीं हुई मेरी अभी तक.
झूठ मत बोल पुत्र, हमें सब पता है. जा, एक लप्पड़ से तेरा पैर सीधा हो जाएगा.
नहीं हुआ डेजर वाले बाबा.
पालखी आलेली आहे मित्रांनो. आपास्वामीच्या मंदिरात आमच्या इथं पालखी निघते आणि तिथं बागात जाऊन त्याचं काला विसर्जन होते. 7 दिवसाचा सप्ताह असतो. चला तर मी दाखवते तुम्हाला पालखी.
हाती घेऊन फुलाची झारी, चला जाऊ आपाच्या दारी.
व्हिडिओ आवडल्यास मी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भोलेनाथाचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहो.
मी काय बा.